काँग्रेसमध्ये thackeray आणि पवारांच्या विरोधात वाढती नाराजी असल्याचं कळतंय. महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेच्या काही तास आधी सुद्धा ही नाराजी कायम असल्याचं कळतंय. हायकमांडचा india aghadi टिकवण्यासाठी राज्यातल्या नेत्यांवर दबाव आहे आणि आघाडी टिकवण्याच्या आग्रहातून पक्षहिताकडे दुर्लक्षाची भावना असल्याचं सध्या खदखद काँग्रेस नेत्यांमध्ये आहे अशी माहिती मिळते. सततच्या तडजोडींमुळे Pawar thackeray गैरफायदा घेत असल्याची भावना राज्यातल्या काँग्रेस नेत्यांमध्ये असल्याचं कळतंय. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय, खरं तर सांगली आणि भिवंडीसाठी काँग्रेस आग्रही होतं, मात्र या दोन्ही जागा त्यांच्या हातातनं गेलेल्या आहेत. नेमकी काय खदखद आहे काँग्रेसच्या नेत्यांची?
नम्रता, तू जर पाहिलं तर सांगली ही मागच्या 8 वर्षांपासून काँग्रेसनी जपलेला हा बालेकिल्ला किंवा काँग्रेसचा मतदारसंघ होता, पण तो मतदारसंघ थेट आता ठाकरेंच्या शिवसेनेने त्याच्यावर दावा केलेला आहे. दुसरीकडे आता या संदर्भातली नाराजी जी आहे ते अद्यापही काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांमधून गेलेली नाही. आणि ह्यातच आता उद्या महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद पार पडणार आहे. पण या पत्रकार परिषदेआधी सुद्धा काँग्रेस हा पक्ष महाविकास आघाडीमधला जो राष्ट्रीय पक्ष आहे तो अद्यापही नाराज आहे, कारण की त्यांच्या हातातून सांगलीची जागा गेली आहे, त्यानंतर भिवंडीची जागा गेली आहे, तशीच मुंबईतली एक म्हणजे दक्षिण मध्य मुंबईची जागा सुद्धा काँग्रेसला गमवावी लागलेली आहे. आणि त्याच्यात जर हे या सगळ्या गोष्टी काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांनी दिल्लीला म्हणजे हायकमांडला मांडल्या, पण हायकमांडकडून या संदर्भात काही निर्णय आलेला नाही. तर दुसरीकडे हायकमांड जे ते india aghadi टिकवण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यामुळे ते दबाव तंत्र जे राज्याच्या नेत्यांवर करण्यात आलं आणि त्यामुळे त्या सगळ्या दबाव तंत्राला बळी पडून काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांना शांततेची भूमिका घ्यावी लागत आहे. आणि याचाच फायदा ठाकरेंच्या शिवसेनेने आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने महाविकास आघाडीमध्ये घेतल्याचं ही आता काँग्रेसच्या राज्यातील वरिष्ठ नेत्यांकडून बोललं जाते. त्यामुळे आता उद्याची महाविकास आघाडीची पत्रकार परिषद, पण त्याआधी काँग्रेसच्या राज्यातील नेत्यांची नाराजी दूर होणार की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रात्रीपर्यंत दिल्लीतून म्हणजे हायकमांडमधून जो निर्णय जो काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना पाठवण्यात येईल आणि त्यानंतर त्या भूमिकेवर काँग्रेसची नेते मंडळी चालतील असं बोललं जातं. नम्रता.
अजय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.